हातकणंगले लोकसभा मतदारसंघात अटीतटीच्या लढतीत महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचा विजय झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. मात्र पहिल्या फेरीपासून पिछाडीवर असलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी तिसऱ्या क्रमांकावर गेल्यानं शेट्टी यांच्या निवासस्थानी शुकशुकाट होता. काही कार्यकर्ते अधूनमधून येत होते, पण शेट्टी यांच्या दारुण पराभवामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड निराशा आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रामुख्यानं तिरंगी लढत झाली. महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरुडकर, महायुतीकडून खासदार धैर्यशील माने आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राजू शेट्टी निवडणूक रिंगणात होते. मात्र पहिल्या फेरीपासून अखेरपर्यंत धैर्यशील माने आणि सत्यजित सरुडकर यांच्यातच लढत झाली. राजू शेट्टींना अपेक्षेपेक्षा खूपच कमी मतं मिळाल्यानं दोन वेळा खासदार असलेल्या शेट्टींना मतदारांनी नाकारल्याचं स्पष्ट झालंय. अगदी शिरोळ तालुक्यातही राजू शेट्टींना अपेक्षित मतं मिळाली नाहीत. आज दिवसभर शेट्टी आपल्या शिरोळमधील निवासस्थानी कार्यकर्त्यांसोबत होते. जसजशी मतांची आकडेवारी येऊ लागली आणि राजू शेट्टी मागे पडत गेले, तसतशी कार्यकर्त्यांमध्ये निराशेची भावना वाढू लागली. दिवसभर शेट्टी यांच्या निवासस्थानी काही कार्यकर्ते भेट देऊन जात होते. महाविकास आघाडीमध्ये सहभागी न झाल्याचा फटका राजू शेट्टींना बसला अशी अनेकांनी प्रतिक्रिया दिली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बालेकिल्ल्यातही राजू शेट्टी यांचं मताधिक्य घटल्यानं शेतकरी चळवळीच्या अस्तित्वालाच स्पीड ब्रेकर लागलाय. सलग दोन वेळा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानं शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते प्रचंड नाराज झाले होते.